आता सविस्तर बातम्या. महायुती समन्वयक मेळावा शहरात नुकताच संपन्न झाला. या मेळाव्यामध्ये मंत्री उदय सामंत, खासदार संदीपान भुमरे, डॉक्टर भागवत कराड, आमदार संजय शिरसाट यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. या मेळाव्यात लाडकी बहीण योजना ही सर्व माता भगिनींच्या तसेच भावांच्या मनात बसली आहे की आता भाजपला प्रचार करण्याची आवश्यकता राहिली नसल्याचे आमदार संजय शिरसाट यांचे म्हणणे आहे.
घेऊन गेले नव्हते, त्यांनी सुद्धा माझ्याकडे मागणी केली, साहेब माझं परिस्थिती ठीक नसल्यामुळे मला दिल्लीला घेऊन गेले नाही, मला सुद्धा तुमच्या योजनेत घ्या. बहिणीला घेतलं, भावाला घेतलं, आजीला घेतलं, साल्यांनी काय केलं? तर बायको आम्हाला रोज बोलते, तुमच्या साल्याचं सुद्धा पाच, म्हणून आपली स्कीम ही खऱ्या अर्थानं लोकांच्या मनोमन गेलेली. आमच्या बहिणी जर तुम्ही पाहिलं ना, हे सर्व या आपल्याला प्रचार करायची गरज नाही. या लोकांनी इतका प्रचार केलाय की आता आपल्याला प्रचार करायची आवश्यकता सुद्धा राहिली नाही. प्रत्येक जण वाट पाहत, सतरा तारीख अकाउंट में तीन हजार रुपये आएगा, हे शब्द, हा कॉन्फिडन्स या सरकारने दिलेला आहे. काही लोकांना या योजना आवडत नाहीत म्हणून त्यांनी याच्या विरोधात मग एवढंच काम तेवढंच काम, काय दुसरा विषयच नाही. काँग्रेसचा मेळावा होतोय. मी कार्यकर्त्याला एक सांगेन, यांना करू द्यायचं काम. हे काही दिवसाचे ते काय पावसामध्ये येतात ना ते छत्र्या, या छत्र्या आहेत त्या, म्हणून या छत्र्या उगवतील आणि कधी लोप पावतील याचा चिंता करू नका, आपण त्यांच्याकडे पाहूच नका.
फर्स्ट फ्लोअर
सर्वसामान्य माणूस, शेतकरी असेल, कामगार असेल, माता भगिनी असेल, त्यांना या सरकारबद्दलचा असलेला कॉन्फिडन्स,
त्याच्या त्याच्या बाजूला स्वप्नपूर्ती बिल्डिंग आहे बघा, बालाजी स्वप्नपूर्ती तीन मजली दिसली का?
आता यांनी किती जरी डोकं आपटलं तरी त्यांच्या मागं लोक जाणार नाही, हे तेवढंच सत्य आहे.
हो, बालाजी हॉस्पिटल. स्वप्नपूर्ती तीन मजली बिल्डिंग आहे, त्याच्या दुसऱ्या फ्लोअरवर जा.
म्हणून आज आपण जी तयारी करतोय लोकसभेला, आपण काही अंश काही वेळेला थोडासा जे काही लेट उमेदवार जाहीर केल्या किंवा आपण लेट प्रचाराला गेलो तर त्यावेळेला लोकांना असं वाटत होतं की आता काही लोकांना इतका गर्व चढला की नाही नाही हम तो लोकसभे में ऐसा किए वैसा किए.
लिफ्ट आहे. स्वप्नपूर्ती तीन मजली.
आता त्या सर्व लोकांना सुद्धा जाणीव झालेली आहे की ज्या लोकांना आपण फसवलं होतं, संविधान संविधानाच्या नावाखाली जे संविधान बदलणार म्हणून फसवलं होतं, त्या दलित समाजाला सुद्धा कळालं की आपला वापर या काँग्रेसने आणि या आघाडीच्या सरकारने करून घेतला होता.